ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. तर बघा, लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि या दिवशी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा कशी करायची, पूजा मांडणी करून अभिषेक कसा करावा, मंत्र स्तोत्र कुठले पठण करावे, त्यानंतर ना आपल्याला या दिवशी की बाळकृष्णांना जे 56 भोग आहेत तर ते कोणते दाखवावे, तर त्या सर्वांबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णांचा वासुदेव व देवकीच्या पोटी जन्म झाला. श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण जयंती ही संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्रावण अष्टमीला रात्री कृष्ण जन्मावेळी बाळकृष्णाचे विधिवत पूजन केले जाते. कृष्णाने कंसाचा वध करून आपल्या आई-वडिलांना बंदिवासातून मुक्त केले. ही कथा सर्वज्ञात आहेच. पुढे याच श्रीकृष्णाने कौरव पांडव युद्धात पांडवांची बाजू घेऊन कौरवांचा पराभव केला. या गोष्टीचे स्मरण व्हावे म्हणून जगभर सर्वत्र गोकुळाष्टमी हा सण उत्साहात आपण साजरे करत असतो. यंदा 15 ऑगस्टच्या रात्री 12:39 श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीला 56 भोग दाखवण्याची प्रथा आहे. जन्माष्टमीचा उपवास हा 15 ऑगस्टला धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी gopalkala झाल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पवित्र सण दरवर्षी भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांकडून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. कान्हाच्या भक्तांसाठी हा दिवस खूप खास आहे. या सणाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. जन्माष्टमीला दहीहंडी उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. असे म्हटले जाते की जन्माष्टमीच्या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने मुरलीधर कन्हैया भक्तांचे सर्व दुःख आणि संकटे दूर करतात. चला तर मग आता पूजा कशी करावी त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. कोणकोणते नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचे आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना धूपदीप दाखवायचा आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायला घ्यायचा आहे. तर बघा, या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला रात्री पूजा मांडणी करायची आहे आणि 12 नंतर आपल्याला सर्व काही सेवा अभिषेक करायचा आहे. तर 12 वाजल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पुरुष सूक्त 16 वेळा म्हणायचं आहे, स्त्री सूक्त एकदा म्हणून आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ज्यांना काहीच म्हणणं शक्य नसेल तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत जरी अभिषेक केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि ज्यांची संतान प्राप्तीची काही सेवा असेल तर त्यांनी संतान gopalkala मंत्र म्हणत जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर बघा तुम्ही देवकीसुत गोविंद वासुदेवाय जगतपते देहमे तने कृष्ण महत्व अशक्लांगत हा मंत्र म्हणायचा आहे, अभिषेक करायचा आहे. जे संतान प्राप्तीसाठी सेवा करत आहेत त्यांनी हे सेवा करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतरनं जे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपण अभिषेक केलेला आहे तर त्यावरती आपल्याला म्हणजे जी मूर्ती आहे बाळकृष्णाची तर ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. बाळकृष्णांना वस्त्र परिधान करायचे आहेत. जे काही टोपी आहे मोरपिसाची तर ती घालायची आहे, गळ्यातलं घालायचं आहे. मेन म्हणजे तर बासरी बाळकृष्णांना हे करायची आहे, द्यायची आहे. हातामध्ये जे हातातले असतात तर ते सुद्धा हातामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. ते झाल्यानंतर ना आपल्याला बाळकृष्णांना धूपदीप दाखवायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुले अर्पण करायची आहेत. आणि या दिवशी तुम्हाला जे गायीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या घरात जर राधाकृष्णाची मूर्ती असेल तर ते सुद्धा आपल्याला पूजा मांडणी ठेवून आपल्याला त्यांची देखील पूजा करायची आहे विधिवत. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आणि नंतरनं पूजा मांडणी झाल्यानंतरनं आपल्याला बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, नैवेद्यामध्ये जे 56 भोग असतात जे बाळकृष्णांना प्रिय आहे तर ते तुम्ही कोणतेही ठेवू शकता. तर सुरुवातीला मी इथं दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतरनं जे पंजरी आहे म्हणजे धने ड्रायफ्रूट ह्याची आपल्याला पंजरी बनवायची असते, त्याचा नैवेद्य दाखवायचा असतं. पोहे, दही किंवा ताक ह्याचा आपल्याला पोहे बाळकृष्णांना जे प्रिय आहे तर ते सुद्धा नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. 5 फळे तुम्ही कोणतेही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्यानंतरनं मी इथं शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला आहे, मोतीचूर लाडू ठेवलेला आहे, डाळिंब आणि केळीसुद्धा इथे नैवेद्यामध्ये ठेवून दिलेले आहे. तर ह्याच पद्धतीनं तुमच्या घरात जे अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं ठेवू शकता. तर बघा, इथं तुम्ही पंचामृताचा बाळकृष्णांना नैवेद्य दाखवू शकता. आणि जे बाळकृष्णांना अतिशय प्रिय आहे तर ते म्हणजे लोणी, तर ते सुद्धा तुम्ही इथं नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. आणि जे काही तुमच्या घरात ड्राय फ्रूट अवेलेबल असतील तर त्याचासुद्धा नैवेद्य आपल्याला यामध्ये दाखवायचा आहे.
अशी पद्धत आहे की 56 भोग काही ठिकाणी बाळकृष्णाला म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी दाखवले जातात. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बाळकृष्णांना असा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर बघा, जे काही आपली विधिवत पूजा किंवा अभिषेक झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ना आपल्याला बाळकृष्णांना पाळणा म्हणायचा आहे. पण त्याआधी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि आरतीसुद्धा आपल्याला बाळकृष्णाची करायची आहे. तर सेवा आपल्याला काय करायची आहे, तर भागवत गीतेचा 15वा अध्याय आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर गीतेची जी 18 नावे आहेत तर तीसुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायची आहेत. हे सर्व काही सेवा जी नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये तुम्हाला सर्व काही सेवा भेटून जातील. तर बघा, ज्यांना काहीच करणं शक्य नसेल तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्याचा सुद्धा 108 वेळा नामजप करू शकता. आणि इथं एक मंत्र मी स्क्रीनवरती तुम्हाला देईल, तर ते सुद्धा आपल्याला 108 वेळा नामजप करायचा आहे या दिवशी. तर हे सर्व काही सेवा आपल्याला केल्यानंतर बाळकृष्णाचा पाळणा आपल्याला म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो, असा आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. आणि नंतर मग बाळकृष्णाची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला सर्व काही सेवा वगैरे करून घ्यायच्या आहेत आणि बाळकृष्णाचा पाळणा म्हणून झाल्यानंतरच आपल्याला झोपी जायचं आहे. तर बघा, ज्यांना खरंच जागरण करणं शक्य नसेल तर त्यांनी जे काही महिला गर्भवती आहेत तर त्यांनी जागरण नाही केलं, आधीच सर्व काही पूजा मांडणी केली किंवा पूजा मांडणी करून सेवा केल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर ज्यांना खरंच काही कारणाने शक्य नसेल जागरण करणं किंवा आजारी असतील किंवा काही त्रास होत असेल तरीसुद्धा त्यांनी जागरण नाही केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, 15 तारखेला रात्री झोपायच्या आधी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. जे काही बाळकृष्णाच्या सेवा आहेत तर त्या आपल्याला सेवा करायच्या आहेत, अभिषेक करायचा आहे, आरती करायची आहे. बाळकृष्णाचा जो पाळणा आहे तर तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. तर बघा, ज्यांना खरंच शक्य नाही तर त्यांनी आधी केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. देव फक्त आपली भक्ती किती आहे तर तेच बघत असतो. ज्यांना शक्य नसेल त्यांच्यासाठी सांगते, पण ज्यांना जागरण करणं शक्य असेल तर त्यांनी रात्री 12 वाजता आपल्याला 12 नंतर अभिषेक करायचा आहे, पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला पाळणा म्हणून सेवा करून मग झोपी जायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा gopalkala झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडून जी काही उत्तरपूजा असेल तर ती आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. म्हणजे पूजा मांडणी तुम्ही gopalkala झाल्यानंतर उचलू शकता. त्यानंतर जे बाळकृष्णाची मूर्ती आहे तर ती आपल्या देवघरात ठेवायची आहे. जे काही बाकीच्या वस्तू असतील श्री राधाकृष्णाची मूर्ती किंवा जो गाई वासराची मूर्ती तर ती आपल्या जागच्या जागेवर ठेवून द्यायची आहे. बाकीचे जे फुलं वगैरे आपण अर्पण केलेली असतील तर ते सर्व काही निर्माल्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत आणि जे आपण नैवेद्य दाखवलेला आहे तर तो सर्वांनी घरातील प्रसाद म्हणून खायचा आहे. तर अशी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.